आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
दहा डिसेंबर रोजी परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृती पुस्तिकेची विटंबना प्रकरणी पूर्णा शहरामध्ये भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो अखिल भारतीय भिक्खू संघ कार्याध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली धिक्कार मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या धिक्कार मोर्चाच्या प्रसंगी पूर्णा तालुक्यातील मोठ्या संख्येने महिला मंडळ, लहान थोर, भीमसैनिक अनुयायी मोर्चामध्ये सहभागी झाले होते. धिक्कार मोर्चामध्ये परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर संविधान प्रतिकृतीची विटंबना झाल्याच्या घटनेचा निषेध नोंदवत घोषणाबाजी करत बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक तथा बौद्ध विहार पूर्णा येथून मोर्चाला सुरुवात झाली. हा मोर्चा प्रमुख मार्गाने निघून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक पूर्णा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोरील माननीय तहसीलदार दंडाधिकारी यांना येथे झालेल्या घटनेचा निषेध नोंदवत दोषी व्यक्तींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा असे निवेदन देण्यात आले होते. पूर्णा शहरातील विविध संघटना, राजकीय पक्ष व संविधानप्रेमी संघटना यांच्यामध्ये सहभागी झाले होते. पूर्णा तालुक्यातील प्रामुख्याने मराठा_आरक्षण समन्वय समितीच्या वतीने सुद्धा या धिक्कार मोर्चाच्या माध्यमातून जाहीर निषेध नोंदवत आपला पाठिंबा दर्शवण्यात आला होता. या धिक्कार मोर्चाला पोलीस प्रशासनाने सुद्धा चौक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
राज्यघटनेच्या जीवावर महासत्ता होऊ पाहणारा देश आहे. दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवस भारतीय राज्यघटना तयार करण्यासाठी परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मेहनत घ्यावी लागली. दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवस मेहनत घेऊन तयार केलेलं भारतीय संविधान परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारतासाठी सुपूर्द केलं आणि त्या संविधानानुसार चालणारा हा राज्यकारभार आज निश्चितच भारताला महासत्ता होण्यासाठी कारणीभूत ठरतो आहे. जर तुम्ही एखादी गोष्ट डोक्यामध्ये ठेवून फक्त एखाद्या घटनेचा तुमच्या स्वार्थासाठीच वापर करत असाल, ज्या पायरीवर पाय देऊन तुम्ही वरी चाललात, जागतिक महासत्ता होण्याचं स्वप्न भारतीय राज्यघटनेच्या जीवावर तुम्ही पाहिले आणि ती भारतीय राज्यघटनाच जर तुम्ही तोडू पाहत असाल किंवा भारतीय राज्यघटना आम्ही या ठिकाणाहून तिचं ती तोडमोड करण्याचा प्रयत्न करत असाल तर ही भारत देशासाठी फार निषेधाची गोष्ट आहे. मित्रांनो, अशा होणाऱ्या ही प्रवृत्ती भारतातून नष्ट झाली पाहिजे. ह्या ज्या होणाऱ्या घटना आहेत, जो या देशामध्ये होणारा हा जो एक विकृत मानसिकतेचा वर्ग आहे, तो विकृत मानसिकतेचा वर्ग आपल्याला या देशातून नष्ट करावा लागणार आहे. तेव्हाच या भारतामध्ये अठरा पगड जातीचे आणि बारा बलुतेदाराचे लोक शांततेनं आणि सुखाने नांदतील. म्हणून आम्ही या पूर्णेच्या ठिकाणी हा निघालेला मोर्चा, या मोर्चाला सकल मराठा समाजाच्या वतीनं जाहीर पाठिंबा देतो आणि ही विकृत मानसिकता या महाराष्ट्रातून नष्ट झाली पाहिजे. या विकृत मानसिकतेचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो आहोत. या महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या घटना, काल परवा पहा, बीड जिल्ह्यामध्ये भर दिवसा खून झाला.
अंतरवाली सराटी या ठिकाणी भर दिवसा लाठी हल्ला झाला. हे सरकार नेमकं करतंय काय? हे सरकार हुकुमशहा होतो की काय? आता भारताच्या जे काही राजकीय विचारवंत आहेत ते या लागलेल्या निकालाच्या संदर्भात आणि पुढे हो जाणाऱ्या भारताच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून चिंताग्रस्त आहेत. ही होणारी या महाराष्ट्राच्या अशा घडणाऱ्या ज्या घटना आहेत, या घटनेच्या माध्यमातून पुन्हा एकदा हुकुमशाही भारतामध्ये येते की काय की अशी चिंता राजकीय विचारवंतातून, सामाजिक विचारवंतातून करण्यात येत आहे. म्हणून या सामाजिक विचारवंताचे विचार जोपासले पाहिजे. ही भारतीय राज्यघटना आपल्यासाठी प्रिय आहे, प्रिय राहिलीच पाहिजे. म्हणून या भारतीय राज्यघटनेचं आणि विचारवंताच्या वैचारिकतेचं आपण संरक्षण करण्यासाठी सर्वजण आपण एक दिलानं काम करूयात. आणि पुन्हा एकदा सकल मराठा समाज तालुका पूर्णेच्या वतीने सांगतो, काल घडलेल्या परभणी या ठिकाणच्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. भारतीय राज्य घटनेचा विजय असो.